शेतकऱ्यांना भरपूर गोष्टी त्यांनी दिल्या. जे काही नुकसान वगैरे झालं शेतकऱ्यांचं ते पण त्यांनी दिलं छान.
शेतकरी सन्मान निधीच्या धर्तीवर मुख्यमंत्री ते चालू केला सन्मान निधी, ते एक समाधानाची बाब आहे शेतकऱ्यासाठी. हो, युती सरकार आलं तर.
काम कंप्लीट झालं आहे. नवीन जलजीवन योजनेचं पण काम चालू आहे सध्या प्रोसेसमध्ये. मेन हायवेचे पण दोन्ही सर्व रस्ते पहिले जुने खूप खराब होते, यांच्या काळात पूर्ण रस्ते आमचे चांगले व छान प्रकारे झाले. पुन्हा त्यांचं सरकार यावं आणि याच्यापेक्षा आणखीन चांगलं काम त्यांच्या हातून हो, हीच त्यांना माझ्याकडून सदिच्छा.
महायुतीमध्ये आम्हाला बी जे पी सरकार चांगलं वाटतं. म्हणजे आम्हाला कामं चांगले भेटले, म्हणजे आम्हाला पुरे बा गल्ली बिल्लीमध्ये नाले वगैरे, पाणी वगैरे सगळं, फिल्टर वगैरे सगळं चांगलं आहे आम्हाला. मुख्यमंत्री म्हणलं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबच लागत. एकनाथ शिंदे साहेब तर बा एवढं नाही, पण पण देवेंद्र फडणवीस लागत आम्हाला.
देवेंद्र फडणवीस दूरदृष्टी नेता आहे आणि महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय तोच नेता त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घेऊ शकतो.
सरकार वगैरे आमच्यासाठी जे रोजगार वगैरे व्यवस्थित प्रमाणात उपलब्ध करून दिलेले आहेत, आम्हाला इतर कामगार सुविधा वगैरे त्या मिळालेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला फायदा होतो.
नंबर एक आहे ते तर मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हो साहेब.